काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहेत आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकर संविधानाचा जागर करत ही जिजावरात यात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे मराठा मरा... सेवा संघ माध्यमातून गेली पंचवीस वर्ष झाली सामाजिक प्रबोधना बरोबरच सामाजिक काम प्रबोधन केलेलं आहे मात्र तीर्थ सिंद खेड राजा येथे सेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत आपण आला तर आपल्याला जिजाऊ सी पाहायला मिळेल त्याचप्रमाणे जास्त जिजाऊ हॉस्पिटल मुला मुलींच्या साठी हॉस्टेल शेतकऱ्यांच्या साठी प्रशिक्षण केंद्र महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र त्याचप्रमाणे नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत शिक्षण बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे आज दिगावर यात्रा आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक अर्जुनराव कुलकर्णी सर यांच्या संकल्पनातून व भाजप ब्रिगेडचे महासचिव सौरभ दादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली तुँ जो आपल्या सहयोगातून सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे दर्शन घ्या बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे शिवदान पेटी मध्ये शिवदान कापून एका ऐतिहासिक कार्याचे ऐतिहासिक कामाचे तहसीलदार व्हा ती विनंती हे जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय दाऊ जय शिवराय Terima kasih.

राजा. या मराठा सेवा संघाची संभाजी ब्रिगेड जिजाऊ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या तरुणांच्या हातामध्ये दगडधोंडी लिहिलेली होते ते दगड दगडधोंडे बाजूला सांगतो त्या तरुणांच्या हातामध्ये पुस्तके देऊ वस्तक सुधारण्याचं काम मराठा सेवा संघाने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलेलं आहे आणि तरुणांना प्रेरणा देत पॉलिश पासून या मराठा सेवा संघाने तरुणांना प्रोत्साहित करून आणि कित्येक युवक

या सोबत आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मावळ्यांच व तसेच सर्व सन्माननीय स्वागत या ठिकाणी संभाजी जिजाऊ ब्रिगेड वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद व सर्वांच्या वतीनं वारकरी संप्रदायाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे या महाराष्ट्र महाराष्ट्र में राजकीय फुड़ाने वातावरण दूषित एक समता ब वातावरण ढळून निघालेलं असताना जाती धर्मामध्ये कुठेतरी चढा जात असताना हा चढा जाऊ नये हातात हॅला बडी झालेली आहे

त्या कामाच्या सर्वांना ज्ञात आहे आणि म्हणून या देशामध्ये सध्याची झालेली परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि समाजा समाजामध्ये प्रत्येक समाज दुसऱ्या समाजाबद्दल संशयी बघतो आहे आणि म्हणून या परिस्थितीवर मात करण्यासाठी आणि काही विद्वान झाल्याचा ज्या प्रवृत्ती आहेत त्या समाजामध्ये जे काही थेट निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा हा डाव हाणून पाडण्याच्या दृष्टिकोनातच आम्ही आज इथे आलेलो आहे अत्यंत पण स्वागत केलेलं आहे आणि आम्हाला कुठेही जायचं आहे आणि आज आमचा मुक्काम जवळपास समोर खेळला आहे

आज महिलांचे सुरक्षिततेचा प्रश्न आहे हे सगळे प्रश्न बाजूला सारून कुठेतरी धर्मांधता पसरून समाजामध्ये भांडणं लावणे हा काम या मागच्या दोन तीन वर्षामध्ये सुरू आहे आणि म्हणून मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी याच्यावर मात करण्याच्या दृष्टिकोनातनं तीरथयात्रा काढावी असा आम्हाला आदेश दिला त्यांच्या संकल्पनेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मी आणि सौरभ खेडेकर आणि आमच्याबरोबर वेद भारती असतील मंगा कपाडे असतील

आदरणीय कुझु बसंतराव जाधवानी नंढी वची खरगांवकर मुलेकर सर्वस्था पाटी सर्व प्राध्यापक मंडली सर्व उपस्थ बाधव कारण लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम करत अत्यंत मोठं पुण्य कर्मातून घडत आहे आणि वेळ तुम्ही तो वेळ वाया जाणार नाही कारण आणि त्यांच्या निश्चित हा संदेश हा चांगला संदेश आणि कारण या देशामध्ये मराठा साम्राज्य पूर्ण देशभर पसरलेलं होतं पण आज जाती जातीमध्ये देश निर्माण करून काही वेगवेगळे लोक एका महापुरुषाला वेगवेगळ्या जातीमध्ये बांधण्याचं काम करत आहेत काय महापुरुष एका जातीसाठी काम करत असतो या ठिकाणी शिवराय असतील या मंडळी स्वराज्य आणि स्वराज्य निर्माण होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मी पुनश्य एकदा आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो की आपण आपल्या जीवनात एवढा महत्वाचा वेळ देऊ समाजाला यासाठी लोकांना एक द्र त्याबद्दल पुन्हा आभार भांबो आणि भांबो जय जिल्ह्यावर जय घ्या ना बरोबर आता असा घ्या राहू दे आताच राहू द्या ते आपण बाहेर प्रवासाला तरी झाले राहू कराए <laughs> कार्य

चला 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 दोन हजार पंचवीस रोजी काल महाल पुणे समारोप होणार आहे बंदवानी भगिनीनो महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र संत महंतांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समतेचा विचार संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्राचा इतका अठरा मग बारा धोरते गोविंद नावामध्ये वस्तीमध्ये आणि इथे आनंदाने राहत आहे जीवन जगत आहे शिवरायांनी फुल्यांनी शाहूजींनी बाबासाहेब आंबेडकरांनी भाग केला एकोमेच्या नंतर हा अठरा पगड बारा वर्षेदार मराठा बहुजन समाज अतिशय आनंद एकमेकांच्या दुःख दुःखात पुण्या गोविंदाने राहत नाही परंतु आजची भीषण परिस्थिती पाहिली महाराष्ट्रातील तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल महाराष्ट्र आज भीतीला पुण्या गोविंदाने કાંઈ વિઘ્ન સંતોષ માણસ કરી છત્ર આપ ハハハ